कोरोची मतदारसंघात कमळ फुलले, आवाडे खोबरे यांचे वर्चस्व;९५१७ इतक्या मतांनी जिल्ह्यात सानिका आवाडे विजयी. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात चुरशीने मतदान प्रक्रिया पार पडली होती. या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले लागून राहिले होते. या निवडणुकीत जिल्हा परिषदेसाठी महायुतीकडून सानिका आवाडे यांनी तेरा हजार नऊशे सत्याहत्तर इतकी मते घेत महाविकास आघाडीच्या उमेदवार दीपाली कोराणे यांचा नऊ हजार पाचशे सतरा मतांनी दारुण पराभव केला. तसेच कोरोची पंचायत समिती मतदारसंघात भाजपचे सनी ओवळकर यांनी चार हजार चारशे चौऱ्याण्णव इतकी मते घेत आठशे सत्याऐंशी मतांनी महाविकास आघाडीचे आनंद शेट्टी यांचा पराभव केला. तर तारदाळ पंचायत समितीमध्ये मतदारसंघात भाजपचे प्रियंका खोबरे यांनी पाच हजार आठशे बारा इतकी मते घेत महाविकास आघाडीच्या अनिता शिंदे यांचा दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला. या मतदारसंघात गेली दहा दिवस एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत प्रचार शिगेला पोहोचला होता. या मतदारसंघात एकमेकांना पाडण्याच्या कुरघोडीही झाल्या होत्या. एकमेकांवर सभा, बैठका, आरोप प्रत्यारोप यामुळे संपूर्ण मतदारसंघात राजकीय वातावरण तापले होते. मात्र मतदाना दिवशी मतदारांनी उत्साहाने मतदानाचा हक्क बजावला होता. यावेळी निकाल जाहीर होताच भाजप व आवाडे प्रेमींनी गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी प्रसाद खोबरे, अजय पाटील यड्रावकर, प्रकाश खोबरे, चंद्रकांत चौगले, प्रवीण खोबरे, इंद्रजित खोबरे, प्रवीण पाटील, भीमराव बन्ने, सूर्यकांत जाधव, वसंत चौगले, कुमार चौगले, सूरज चौगले, बबलू कोळी, सुरेश पोवार, डॉक्टर संदीप खोत, मृत्युंजय पाटील, महेश पाटील, विनायक देसाई, महादेव चोपडे, अशोक गायकवाड, जयप्रकाश भगत, अशोक जाधव, सतीश नर्मदे, अरविंद बन्ने, आप्पा पवार, धनाजी जाधव यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कोरोची मतदारसंघातील आपण एक धुरंधर नेते आहात. मागच्या वेळी तुम्ही जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, हे सगळा प्रवास आहे, पण आपले सून या ठिकाणी उमेदवार उभी होती आणि जनतेनं तुम्हाला पुन्हा एकदा उचलून धरले, त्याबद्दल जनतेचा तुमच्या काय वाटतं, त्याबद्दल तुम्हाला बोला.
आपल्या कोरोची जिल्हा परिषद आणि तारदाळ पंचायत समिती हे जे लोक आहेत ते कामावर विश्वास ठेवणारे लोक आहेत, ते सुज्ञ आहेत. त्याला कोण काम करतंय आणि कोण नुसता थापा मारतंय हे नक्की माहित आहे. हे आजच नाही, दोन हजार दोन पासून ही पाचवी पंचायत समिती आहे. पाचवी. भले वरच्या सीटा एकदा काँग्रेसची आली असेल, राष्ट्रवादीची, त्यावेळी मी काँग्रेसमधनं पंचायत समितीला आलतो. तिकडली एकदा भाजपची आलती, त्यावेळी काँग्रेसमधनं इथली आपली सीट आपण आणली होती. हा पाचवा निकाल आहे दोन हजार दोन पासून तारदाळ पंचायत समितीचा, जो आमच्यावर आमच्या कामावर एकतर्फी विश्वास ठेवलेला आहे. आणि थोडंसं लोकांनी वाटत होतं प्रसाद खोबरेचं एक नंबर आणि दोन नंबर वार्ड नाही आणि आम्ही काय तर साधन, पण ते सुद्धा गावातल्या जनतेनं दाखवून दिलं. एका दुसरा वार्ड नसला तरी बी अखंड गावात सुद्धा मतदान पडतंय. हे फक्त अफवा पसरली होती.
की इकडं आपणाला मतदान पडत नाही, तिकडं पडत पडत नाही. ते या तारदाळातल्या जनतेनं ही त्रेपन्न कोटीची जी आपण स्कीम केल्या, बाकीची जी कामं केल्यात त्याच्यावर विश्वास ठेवून चांगल्या मतानं आम्हासनी तारदाळातल्या जनतेनं विश्वास आमच्यावर दाखवला आहे आणि ते नक्कीच आमच्या सूनबाई त्यांच्या कामातनं ते दाखवून देतील.
आणखी एक शब्द साहेब, कोरोची मतदारसंघातील वार्ड नंबर एक आणि दोन तुमचा बालेकिल्ला होता आणि त्या दोन्ही बालेकिल्ला नाकारून तुम्हाला पूर्णपणे तीन, चार आणि पाच, सहा हे वार्ड तुमच्याकडे होते, तरीही तुम्ही विजय झाला, त्याबद्दल
आम्ही गावात राजकारण करत असताना सगळे वार्ड समान आहेत. ठीक आहे, भले आमचा दोन नंबर स्वतःचा वार्ड असल्यामुळे थोडा आम्ही जास्त असतोय, पण आता गावातल्या सगळ्या वार्डांनी दाखवून दिलं की गावात सगळीकडेच मतं समान पडतात. ते वार्ड नसताना सुद्धा निवडून आले म्हणजे हे गावातल्या मतदारांनी दाखवून दिलं तुमच्या कामावर आमचा विश्वास आहे, तुमच्यावर आमचा विश्वास आहे. आणि भारतीय जनता पार्टी हाळवणकर साहेब असतील, आवाडे साहेब, राहुल आवाडे साहेब असतील किंवा माझे आमदार प्रकाश आवाडे असतील, खासदार धैर्यशील राणे दादा असतील, त्यांचं जे सगळ्यांचं काम आहे त्या सगळ्यांच्या कामातनं आणि भारतीय जनता पार्टीच्या कामातनं हा विजय नक्की झालेला.
ओके, धन्यवाद. शुभेच्छा.